लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज हदगाव येथील पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी महावितरणाच्या अकार्यक्षमतेवर बातमी प्रसिद्ध केल्यानंतर आमदार बाबूराव कोहळीकर यांनी त्यांना अश्लील व जिवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे या प्रकाराचा पत्रकार संरक्षण समितीनं निषेध करत मुख्यमंत्री यांच्याकडं आमदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे हे निवेदन उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलंय या निवेदनावर पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष शेख असलम सचिव गजानन टेकाळे कार्याध्यक्ष धनाजी देशमुख प्रसिद्धी प्रमुख धनाजी जोशी प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष विशाल पवार इलेक्ट्रॉनिक मीडिया अध्यक्ष सय्यद समी तसेच सुनील मदनूरे प्रभू वंकलवार अनिल पवार संजय हाळदे इस्माईल खान आदींसह अनेक पत्रकारांनी स्वाक्षऱ्या करत एकमतानं निषेध व्यक्त केलाय देगलोर पत्रकार स्वर समिती देगलूरच्या वतीने व तसच पत्रकार व देगलूर शहरातील इलेक्ट्रॉनिक मीडिया असोशन यांच्यातर्फे आज देगलोर उप विभागीय कार्यालय येथे एक निवेदन देण्यात आलंय की आज असा आहे की पत्रकार संजय सुरेंशी यांना धमकी प्रकरणी जे आमदार आहेत आमदार बाबूराव कदम कोहळेकर यांनी पत्र या पत्रकाराला शिवागाळ धमकी प्रकरणी दिल्याबद्दल आज संताप व संतापर निषेध व्यक्त करण्यात येत आहे या अनुषंगाने अनेक वेळेस पत्रकार आज आपला जीव धोक्यात घालून काम करत असतात यानंतर ते सत्य बाहेर आणतात सत्य बाहेर मांडतात लेखण्याच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून परंतु हे अध्यक्ष शेख असलमभाई जोशी इस्माइल तसेच आपले देशमुख तसेच अन्य पत्रकार यांनी आज उपविभागीय कार्यालय येथे या आमदारला कठोरात कठोर कतोर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा व तसेच या अनेक पत्रकारांना अशावर हल्ले होत आहेत जीव मारण्याच्या धमक्या येत आहेत परंतु पत्रकार काम करत असताना अनेक समस्याला तोंड देत होतो जीवाची पर्वा न करता अनेक पत्रकार काम करत असतात सत्य मांडणारा जर पत्रकारला जर असं होत असेल तर हे शासनाचे धोरण आहे की ज्या पत्रकारला धमकी किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत कोणी जर धमकी दिलं त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावेत त्याला तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार संघातून होत आहे नमस्कार आज पत्रकार संरक्षण समिती देगलूरच्या वतीने आज जिल्हाधिकारी मार्फत आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक निवेदन सादर केलेलं आहे हिमायतनगर हातगाव हिमायतनगरचे आमदार आमदार कोडीकर यांनी हिमायतनगरचे देशोन्नतीचे पत्रकार यांना अभद्र भाषेत शिवीगाड केली त्यांनी सत्य बातमी प्रकाशित केल्याबद्दल त्यांना शिवीगाड होत आहे अशा घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज पत्रकार संरक्षण समितीच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना एक निषेध व्यक्त करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे सत्य मांडणाऱ्या पत्रकारावर जर असे कुठेतरी हल्ले होत असेल त्यांना शिविगाड होत असेल तर पत्रकारांनी सत्य कशाप्रकारे मांडावे असा प्रश्न आज सर्वसामान्यां पत्रकारांवर उपस्थित होत आहे आम्ही या पत्रकार संरक्षण समिती देगलूरच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो जर आमदार कोडीकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगतो धन्यवाद आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा